स्थानिक गुन्हे शाखेची भरीव कामगिरी. नवेगाव बांध येथील घरफोडी प्रकरणातील चोरट्यांचा पर्दाफाश, 53,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध परिसरात गेल्या आठवड्यापासून होत असलेल्या दुकानफोडीचा गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेने छडा लावलाय. तसेच चोरीच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या विधी संघर्षित बालकांचा पर्दाफाश करून 53,400 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यावेळी तक्रारदार कुणाल तरोणे, गुरुकृपा मोबाईल शॉपी, बसस्टँड, नवेगाव बांध यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नवेगाव बांध येथे अपराध क्रमांक 151/2025, कलम 3331(2), 334(1), 305A, भारतीय न्याय संहिता अनुसार गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू होता. 3 व 9 ऑगस्ट रोजी रात्रीच्या दरम्यान दुकानातून अँड्रॉइड मोबाईल व इतर साहित्य चोरीला गेल्याची घटना घडली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास हाती घेतला असता गोपनीय माहितीद्वारे अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या एरंडी देवलगाव येथील श्रीमती मालिनीताई सुखदेवराव दहिवले अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेतील सात संशयित विधी संघर्षित बालकांची चौकशी करण्यात आली. त्यामध्ये चौघांनी 3 ऑगस्ट रोजी व तिघांनी 9 ऑगस्ट रोजी गुरुकृपा मोबाईल शॉपीमधून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या कबुली जबाबावरून चोरी केलेले मोबाईल व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये सॅमसंग कंपनीचे विविध रंगातील चार मोबाईल अंदाजे 31,000 रुपये, रेडमी कंपनीचा निळ्या रंगाचा एक मोबाईल अंदाजे 7,000 रुपये, विवो कंपनीचा मोबाईल अंदाजे 7,000 रुपये, काळ्या रंगाचा मोबाईल अंदाजे 5,000 रुपये व इतर साहित्य 3,400 रुपये असा एकूण 53,400 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या निर्देश सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, अंमलदार दुर्गेश तिवारी, तुलसीदास लुटे, दीक्षित कुमार दमाहे, राजकुमार खोटले, सुनील डहाके, दुर्गेश पाटील, चालक पोलीस शिपाई कुंभलवार यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, ZEE India 24 Taas, Gondia.